थंडीमध्ये थंड पदार्थ जसे आईस्क्रीम खायची मज्जाच वेगळी. लोकांनी ह्याच आईस्क्रीमचा भरपूर आनंद घ्यावा हे लक्षात ठेवून चार मराठी मित्रांनी मिळून हा व्यवसाय चालू केला आहे. किगा आईस्क्रीम या इंटरनॅशनल ब्रँडचे फ्रॅंचाईजी घेऊन मंगळवारी नऊ जानेवारी दोन हजार चोवीस सायंकाळी सात वाजता ह्याचे उदघाटन सोहळा उपनेता शिवसेना शिंदे गटाचे विजय नाहटा यांच्या हस्ते संपन्न झाले. ह्या सोहळ्यात स्थानिक माजी नगरसेवक संपत शेवाळे याही उपस्थित होते. किगा ब्रँड संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध असून या पार्लरमध्ये छान क्वालिटीचे प्युअर व्हेज छत्तीस फ्लेवरचे आईस्क्रीम कमी किमतीत विकले जात आहेत.
आज वाशी सेक्टर सतरामध्ये माझे सहकारी, माझ्या युनियनचे पदाधिकारी सन्माननीय मंगेश लाड यांनी या ठिकाणी वाशीमध्ये गिगा कंपनीचं आउटलेट जे आहे आईस्क्रीम पार्लर ते चालू केलेलं आहे. त्याचं उद्घाटन त्यांनी माझ्या हस्ते ठेवलं, त्याच्याबद्दल पहिल्यांदा मनापासून त्यांचे आभार मानतो. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, अतिशय सुंदर, अतिशय नेटकं, अतिशय दिमागदार आणि मनाला आकर्षून घेणारं अशा प्रकारचं त्यांनी सगळी मांडणी आणि रचना त्या ठिकाणी केलेली आहे. गिगा हा अतिशय पॉप्युलर आणि फेमस ब्रँड आहे आणि त्याची जी क्वालिटी आहे ती अतिशय उत्कृष्ट आहे. सुदैवानं या परिसरामध्ये राहणारी सगळी मंडळी ही मध्यमवर्गीय किंवा उच्च मध्यमवर्गीय किंवा त्याच्याही वरच्या वर्गातली आहेत, त्यामुळं त्यांना उपयोगी पडेल किंवा त्यांना आवडेल अशा प्रकारचा हा ब्रँड आहे. त्याची चव निश्चितपणाने या भागातल्या लोकांना आवडेल. मंगेशने अतिशय मेहनत करून हे पार्लर चालू केलेलं आहे. खूप दिवस त्याच्या मागे तो होता, त्याच्याबद्दल त्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये त्याच्या हातून असे अनेक एक चेनच या गिगाची नव्या मुंबईमध्ये चालू होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यांनी व्यवसाय हा व्यवसाय म्हणूनच करावा आणि निश्चितपणानं त्याला त्याच्यामध्ये यश लाभेल. पुन्हा एकदा आमच्या सगळ्या, आपण पाहिलं असेल, सगळी शिवसेनेची मंडळी सन्माननीय शेवाळे साहेब या ठिकाणी आलेले आहे. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि सहकार्य सातत्यानं शेवटपर्यंत त्याच्याबरोबर राहील. पुन्हा एकदा त्याला खूप खूप शुभेच्छा.
आज या ठिकाणी किगा हा ब्रँड खरोखर प्रसिद्ध आहे आणि सेक्टर सतरामध्ये सेक्टर सतरामध्ये नवी मुंबईचं एक हाड आहे आणि याच्यामध्ये या दुकानाचं उद्घाटन
घेतला ना.
नाहटा साहेब, नाहटा साहेबांचं नाव विजय आहे आणि या विजयाने याचं उद्घाटन केलं म्हणजे खरोखर या दुकानाचा सेक्टर सतरामध्ये नेहमी प्रत्येक दुकानाचा ज्या वेळेला साहेब या ठिकाणी दुकानात पाऊल ठेवतात त्याचा विजय हा निश्चितच असतो. आणि अतिशय चांगल्या प्रकारे ब्रँड असल्यामुळे सेक्टर सतरामधली लोकं जरी उच्चस्तरीय असली साहेब तरी अशा दुकानात येऊन हा कुठे कुठल्या कोपऱ्यात जरी असला तरी त्याचं प्रसिद्ध होते आणि चांगल्या प्रकारे भविष्यामध्ये चांगला याच्यामध्ये मंगेश लाडना विजय मिळेल किंवा नाहटा साहेबांचा त्याच्या डोक्यावरती पूर्णपणे हात आहे म्हणजे त्या दुकानाची प्रगती आहे. आणि म्हणून मी माझ्या वार्डातर्फे सेक्टर सतरातर्फे त्यांना धन्यवाद देतो.
ये किगा जो ब्रांड है पूरे महाराष्ट्र में और पूरे भारत भर में फेमस है. बहुत सारे ट्रेडिशनल फ्लेवर यहाँ पे मिलते हैं, जैसे पूरन पोली हो गया, पानी पूरी हो गया, मोती मोतीचूर लड्डू हो गया, मोदक हो गया. तो सारे वैरायटीज़ में यहाँ पे आइसक्रीम मिलता है. बहुत ही प्योर वेज और अच्छे क्वालिटी का आइसक्रीम है. आप लोग सारे आपके माध्यम से मैं सबको अपील करूँगा कि आप यहाँ पे आए, इसका टेस्ट लें और हमें बढ़ावा दें. वो मेरे लिए मेरे गुरु हैं और मेरे सारे काम उनके हाथ से ही होते हैं. तो आज उन्होंने मुझे यहाँ पे आके शुभ शुभ आशीर्वाद दिए हुए हैं, उसमें उनका मैं धन्यवाद देता हूँ. सबसे पहली बात, ये सबसे प्योर वेज आइसक्रीम है और यहाँ पे हमारे पास थर्टी सिक्स फ्लेवर पूरे मिलते हैं. उसके बाद कॉफ़ी के बहुत सारे वैरायटीज़ हैं और फैमिली पैक अच्छे अच्छे, बेसन लड्डू बहुत बढ़िया है, मस्क मेलन बहुत बढ़िया है. तो ये सबसे हटकर आइसक्रीम पार्लर है और जहाँ पे लोग आएंगे तो उसका उनको अनुभूति हो जाएगी.
किगा एक इंटरनेशनल ब्रांड है. एक्चुअली ये थर्टी नाइन्थ ब्रांच है, लेकिन नवी मुंबई के लिए ये थर्ड ब्रांच है और ये completely hundred percent pure veg है और अदर ब्रांड के जैसा एडिबल ऑयल इसमें यूज़ नहीं होता है. कम्प्लीटली ये बटर से बना जाता है और अच्छी इसमें प्रोडक्ट्स, काफ़ी सारे ऐसे अच्छे प्रोडक्ट्स हैं जिसको टेस्ट करने के लिए आप ज़रूर वाशी आइए और हमारे शॉप में इनवाइट करिए.
व्हिडिओ जर्नलिस्ट सनी मेहरोलसह Madhuri Kamble, news seven today, Vashi, Navi Mumbai.